गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. So welcome my YouTube channel. आता आपली मॉर्निंग कधीच झालेली आहे ना, मी रेडी होऊन चालले आता कोल्याला. रात्री मला मी एक वाजता आलो गाईज तिकडून, मग काही सुचलंच नाही मला. आलो मी न आता घरातली सगळी कामं केली, रेडी होऊन आता चाललो पोराने घेऊन मी गाडीवर. चला मग मग तिकडं होऊनच मी रेडी होणार. अजून काहीच नाही झालं, खाली तयारी केली खाली बस, मेकअप अजून बाकी आहे, मग ते दर्शन मी तिकडं करू. चला मग ओके.
जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव प्रसन्न वदने प्रसन्न होती विघ्नाशा, तेजापासून थोडी थोडी भोपाशा, आंबे तुझवाचून गणपती शंकरा, आरती ओवाळू भारती ओवाळू दुर्गुर दुर्गौरा. जय देव जय देव
देवी
प्रसन्न केले, त्यामागे अवचित सापडले, त्याचा प्रसन्न केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा.
सरकारला आतापर्यंत दहा बारा इकडं नाही, हे नाही, नाही, हे नाही. त्याला त्याला थोडं टाइम लागेल ना, त्याला पण करून मोकळं होतं. म्हणजे बोलतात.
बघा प्रसाद मागतोय.
मग आता पाया पडलो, परसाद तरी आला पाहिजे.
देते ना, थांब ना, हा बंद करून दे.
जा आणून दे.
ये तुझा पोऱ्या करते नाही, डिलीट कर नको.
यो. हा डिलीट करता ये.
हे थांब, अरे
अरे कसे आले आता नाचायचं आता.
आधी लांबचे करून घेतो, जवळचे काय आपण कधी पण जाऊ शकतो ना.
ह्यो लांब आहे.
नाही रे, काल लांबचे जरा लांब.
ये बाय, आईला दे.
छान वाटते सर तू पण.
पहिलं पहिलं पहिलं
बाबा ही बघ कसे करते.
ए, उगली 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 डिलीट कर तू.
डिलीट करता घे ना आता, या खायची गोष्ट त्याच्या
अरे नाही ना, मग तू तसं का काढलास माझा?
काढला तू माझ्या पेटी घेऊन चाललेली.
ए, काही नाही, त्याच्यामध्ये तेवढं खास नाही.
नाही नाही, मला
हाऊसच आहे.
आऊसाचं काही नाही जास्त.
नको. आई आला डिलीट करायला सांग पहिला.
पेटी ठेवा.
नाही, delete.
मारता घे डिलीट मारता. मला ती नाही बा- करता मारता बोललो ना.
मला माहितच नाही आणि कॅमेरा चालू केले. आम्ही दोघी जणी ते व्हिडिओ करून मला पेटी दिसली.
पेटी दिसली टिपटॉपची, ब्रँडची ती पेटी बघताना पळत होत दुसरी ना. चल ती लय मोठी पेटी बघू दे आईने काय आणले.
मला नको तो व्हिडिओ.
चांगला
हे गणपती बाप्पा.
हा मग इथं गेल्यावर डेंजर असतं वरती.
नाही हे डिलीट कर, डिलीट डिलीट मरून दे,
अरे आता याला काय होतं?
नाही मरून दे, भेंडी मला नको. चल आता पोर आपण खाऊ.
बघू जरा तिकडे, बघू दे.
अरे कचरी, अरे बघू ना, अरे बघू ना, एक एक बघू.
जायची तिला, जायची ना, जायची लागतं बरे.
गाईज बघा, याचं नाव कर
लाल्या.
लाल्या.
लाल्या. बघा दर्शन घ्यायला आले. दर्शन घे बाबा मग.
काहीच हा ना डोगी कधी येत नाही, पण आज आलेलं आहे घरामध्ये
हा आज आलेला डायरेक्ट घरामध्येच घुसलेला बघ, नो एंट्री मध्ये घुसतो तो पण. हा कारण की
दोघांना आता मला नाही येत ना,
म्हणून दर्शन घेण्यासाठी
हो
मला घेतलं
आले.
दर्शन घेण्यासाठी झालेला बाप्पाचा.
हा काय मध्ये मला वाटलं ढकलते का मला बघ हात जरा.
ए बाय, त्याला दर्शन घ्यायचा, घ्या तुम्ही पटापट पटापट फोटो काढून.
ये हा
हा त्याला दर्शन घेऊ दे, त्याला पाया पडतो
त्याला पाया पडून मला असं काहीतरी वाटत.
ये
ये.
हे तो आज घरामध्ये आले. हे बाबा
कवा बी आला इथंच थांबतो तो.
हा ग
मग आज कसं आला?
ये
आज काहीतरी वाटलं त्याला, मला असं वाटतं.
हा हो
हा
लाल्या.
आणि घे सगळ्यांना बोसकर बाहेर गेल्यावर दर्शन घे ना.
भंडाराला भंडारा
त्याला जरा शांत होऊ दे, जाम लोकांना चावतोय हो, परेशान केली आणि आम्हाला जरा याला शांत होऊ दे,
हो हा हो
शांत होऊ दे.
शांत होऊ दे, लय परेशान करतोय.
शांत होऊ दे. लांबच्याच कार घेतो ना.
लांबशात कार कोणाला येऊन देत नाही
हो.
हो
बाउंड्रीच्या आतमध्ये.
बाउंड्रीच्या आतमध्ये तशी तर पाकिस्तानची बाउंड्री आहे दादा.
अरे मग खरा आहे.
हा
अरे आपली बाउंड्री आहे ना सर,
हो हो ना हो.
बाउंड्रीच्या आतमध्ये
ये.
घे परसाद दे, परसाद दे,
बसत नाही बसत.
तोंडात भर त्याचे.
परसाद खा.
खा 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 काय भरो भरो.
तुम्ही नका बघू ना.
नाही बघत नाही.
ए लाज वाटतो.
लय शाना झाले रे, शांत बसले बघ ना.
हे हो का असा हे का
किती शांत बसला
हा
हे डेंजर हे पण काही बी बोला, आम्ही किती दिवसांनी बी येऊन दे, आमच्यावर कवाच नाही भुकत.
घे हा कर.
किती दिवसांनी बी येऊन दे.
हा हा
म्हणून मला रच्चे चावला आता.
कवा अरे
यो
यो याला चालू.
तुला वलकला नव्हता, वलकला नसेल.
हा वलाकला नसेल
कालोकान कालोकान अशी करता आमची कुत्री
हे खाल्ला.
खाला.
जा चड्डी घालून आता ना म्हणून.
वलकल्यावर करणारच नाही.
अरे औसा होता, याला मी आणलं टेम्पोन पंकजने आणि मी मग ते रातचा कोण तो रातचा बाबा होता
तुम्ही आणलं हा
लॉकडाऊन मध्ये आणले, लॉकडाऊन मध्ये.
बघ. हा तो त्याची आई खोलीला कामाला जायची, त्याला रोज ते लॉलीपॉपच्या हड्डी बिड्डी आणायची याला.
हा
एवढा लहान होता खरं का
मग तुम्ही आणलेलंस का?
हे अर्धा
हो
मज्जी होता नाक्यावर
तो बघ खात आता परसाद खाला.
ए.
भुकणारच नाही का.
हे चल हे पूजा चल.
ए चल.
आमची पाया पराची स्टाईल आहे ती गाईस. हा, पाया परायची आमची स्टाईल. पेर खा सगळं खाऊन घ्या आता पटापट.
सगळं का?
हे बघ खा. गणपती बाप्पा तुम्ही सगळे फुलं तोरली ना रे? हा सगळी तोरून ठेव. ते जाळीत घे ना, जाळीत त्या. तेव्हा अजून घे ना, आशू तेव्हा त्यांची फुला. मम्मी कुठे गेली रे? गाईस सगळं काढले आता. आणि आपली जायची तयारी, हा सगळी जायची तयारी झालेली. आपलं डीजे साऊंड ना ते टेम्पो मध्ये घेतलं ना सगळं. आणि जनरेटर, जनरेटर. दर्शन कुठे गेले इकडं? दर्शन आले. गाईस विसर्जनचा टाइम झालेला आहे, सगळे रेडी झालेली आहे. बाहेर साऊंड बिऊंड लावून झालेले आहेत. ओके, आपल्याला गणपती काढायचा आता ना. सगळी म्हणजे गडबडीमध्येच, काय करायचं काय नाही. चला मग.
हा नीलमताईचा कुत्रा आहे, तो तिला शोधते बघा. आता तिकडे गेला काय आता बघा. मग काय पूजा बोलते मम्मी गेली, नीलमताई इथं लपलेली आहे.
एक मिनिट.
आयला डेंजर आहे. आवाज आहे, आवाज आहे, आवाज आहे.
हे बघा विनायक तो बाबो.
आयला आज आवाज डेंजर आहे.
हो, धर.
आवाज आहे, आवाज आहे. बाबा दे दे आवाज दे, आवाज दे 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 आता दे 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 गेला तर आतमध्ये. आला आला.
हॅलो हॅलो.
आवाज दे, आवाज दे, आवाज दे.
गाईस बघा.
आयला डेंजर आहे. दे दे आवाज, आवाज
हे थांब ना,
ए चुप रे.
दे, आवाज दे.
गेला बेडरूम मध्ये.
जाऊ जाऊ जाऊ.
आरती चालू झाली.
जय देव जय देव.
ए यो विठ्ठले माझे माऊली रे, ए यो विठ्ठले माझे माऊली रे. पिवळा पितांबर कैसा गगा आरती ज्ञानराजा.
कलिंगमानन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, तमे आलिंगन आनंद पूजन भावे ओ आलिंगन. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव सर्वं जगन् तमेव, तमेव सर्वं मम. कायेन वाचा.
जय माता एकवीरा देवी बेटी है काला डोंगर में, उसके दरबार में लोग आते हैं. अरे आने जाने वाले लोग कोई कोबरा करता है तो कोई मौला करता है.
ये अरे वा वा ये अन ये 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 अव काकीनं घोंगडे, अव अव काकीनं घोंगडे घेऊ द्या किर मला बी जगाला येऊ द्या.
चला बस.
गाईस हे बघा परसाद चालू आहे इथं,
तू बस ना मग ये नारळ ये पाण्यात टाकायचं.
परसाद बनवतो. अजून आपला देव.
तो नाचका निघाला.
हा तो नारळ फोडीन तो नाही तो करा या या फेकून द्यायला सांग पाण्याने याला करा नाही हे पाणी पाणी फेकून द्यायला. हे बंटी टाकून दे. सगळी कसली माकलीन पण डेंजर दिसता नाही बाबा ही. हे दिसतान बघ कशी. थांब एकदा शिलू जेव्हा गणपती होशील तेव्हा ताट बी पलटी करायला लागेल.
त्याच मी बोलतो.
ए दे नारळ भर. त्याच्यावर आपट हा शेंडीचा हा बरोबर यालाच तोर ना. हा तोच राहू दे. इथं ठेव पाट पाटावर न पाया पर चल दे तिकडे ना परसान टाकायला दे.
गणपतीचा जय जयकार. मोरया. चैन परेना आम्हाला.
या लवकर.
नाही एकाच घंटा नाचू आता.
ए घरे बाबू.
वा गाईस, अवतार बघा कसा झाले माझा, एकदम केस बीस सगळं गुंतलेलं न सगळी जण आलेली आहेत आता गणपती शिलून न गुलाल सगळं डोक्यामध्ये गेलेला आहे बघा. आता घरात जाऊन अंग धुवाचा, लई खाज येते डोक्याला. चला आता मोबाईल चार्जिंग पण नाही गाईस, तर मोबाईल चार्जिंगला लावून होता. बाबा माझा अवतार बघ, मेकअप केलता बाबा. सगळी आलेली आहेत. मी मोबाईल पहिले चार्जिंग लावून घेतो. याचा आवाजच जाम. गाईस, गणपती विसर्जन करून आलो. लय गोंगाट आहे, लय गोंगाट, बोलूनच येत नाही गाईस. गप जरा, गप जरा, गप गप. गाईस, गणपती विसर्जन करून आलो, मस्त फ्रेश झालो. हे बघा, दर्शनाला मी मस्त बसले बाहेर मध्ये. आता थोड्या वेळा जेवून खाऊन मग घरी जाईल मी. दर्शन तू कधी जाईल? दर्शन उद्या जाईल. मी जाईल पण जेवून जाईल.
मी उद्या जाईन सकाळी.
चला.